नमस्कार मित्रांनो, अजित पवार मुख्यमंत्री होणार, उद्धव ठाकरेंना हलक्यात घेऊ नका, ज्योतिषाने सांगितली भागीत कहाणी. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Ajit Pawar यांनी महाराष्ट्र सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. ते जवळपास पाच ते सहा वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले. आता अजित पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी त्यांच्या पक्षाचे आमदार आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे. अमोल मिटकरी, हसन मुश्रीफ या नेत्यांनी आपल्या मनातल्या भावना कॅमेरासमोर व्यक्त केल्या होत्या. अनेक वेळा अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत असं बॅनर देखील राज्यभरात झळकले. अशातच आता पुण्यातून एक बातमी समोर आली आहे. अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री होतील असं भागीत त्रेचाळीस वेळा ज्योतिष अधिवेशनात ज्योतिषांकडून करण्यात आलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलं आहे. पुण्यामध्ये भरलेल्या त्रेचाळीसव्या अखिल भारतीय ज्योतिष संमेलनामध्ये राज्यासह देशातील नेत्यांची भविष्य वर्तवण्यात आले. नरेंद्र मोदी हे पॉवरफुल आहेत. अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील. उद्धव ठाकरे यांना हलक्यात घेऊ नका. राज ठाकरे यांचं काय होणार नाहीत. देवेंद्र फडणवीस हे पुढे मोठ्या पदावर जातील. अशा प्रकारे भागीत या संमेलनामध्ये ज्योतिषांनी वर्तवलं. त्यांनी सांगितलेल्या भागितामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा होऊ लागल्या आहेत. ज्योतिषांनी सांगितले की पीएम मोदी यांची पात्रिका एवढी मजबूत होती की त्यांनी सगळा भारत कॅप्चर केला आहे. त्यांची पात्रिका खूपच मजबूत आहे. पुढील काही वर्षात मोदी राजकारण सोडून अध्यात्माकडे वळतील आणि अज्ञातवासात जातील. देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत ज्योतिषांनी सांगितले की देवेंद्र फडणवीस हे एक लंबी रेस का घोडा असून ते दिल्लीकडे वाटचाल करतील. दिल्लीत ते मोठ्या पदावर काम करतील. तर अजित पवारांची संघर्षाची पत्रिका आणि अजित पवार त्यांना खूप संघर्षानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद मिळेल असंही भागीत ज्योतिषांनी दिलं. तसेच उद्धव ठाकरे यांची सध्या स्थिती कितीही वाईट असली तरी त्यांना हलक्यात घेऊ नयेत. त्यांच्यासाठी कठीण काळ असला तरी राजकारणात त्यांचे अस्तित्व टिकून राहील असं ज्योतिषांनी सांगितलं. पुण्यातील वाहतूक कोंडीवर प्रश्न विचारण्यात आले तर त्यांचे उत्तर ज्योतिषांकडे नव्हते. पुण्याची वाहतूक कोंडी कधी सुटणार या प्रश्नावर ज्योतिषांची चक्रावलं आणि त्यांना उत्तर देता आलं नाही. पाचशेहून अधिक लोकांनी उपस्थितीत या संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनी आणि वयोवृद्धांनी गर्दी केली आहे. हे संमेलन दोन दिवस चालणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.